नमस्कार मित्रांनो, धनंजय मुंडे यांच्यावर मोठं संकट, पक्षांच्या आमदारांची अजित पवार यांच्याकडे राजीनाम्याची मागणी. काय आहे बातमी सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. सीआयडीने धनंजय मुंडे यांच्या निकटवर्तीला अटक केल्यानंतर त्यांच्या राजीनाम्याची मागणी तीव्र झाली आहे. विरोधक पाठोपाठ आता त्यांच्याच पक्षाच्या काही आमदारांनी देखील अजित पवार यांच्याकडे धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. हे प्रकरण मराठा समाजाच्या रोषाला कारणीभूत ठरू शकते अशी भीती मराठवाड्यातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांनी व्यक्त केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. धनंजय मुंडे यांच्या मागच्या काही अडचणी कमी होताना दिसत नाहीत. बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांना सीआयडीने अटक केली आहे. या प्रकरणात विरोधकाकडून थेट धनंजय मुंडे यांच्यावरती निशाणा साधला जातो. भाजप आमदार सुरेश धस यांनी विधानसभेत या प्रकरणाची इंत्रीभूत माहिती दिली. तसेच आमदार जितेंद्र आव्हाड यांनी देखील विधानसभेत रोखठोक भूमिका मांडली. यानंतर धनंजय मुंडे यांच्यावर अप्रत्यक्षपणे सातत्याने निशाणा साधण्यात आला. तसेच विरोधकाकडून धनंजय मुंडे यांचा राजीनाम्याची मागणी सातत्याने केली जात आहे. विशेष म्हणजे आता त्यांच्या पक्षातील आमदारांकडून धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली जात असल्याची सूत्राकडून माहिती मिळत आहे. त्यामुळे धनंजय मुंडे यांच्या मागचं संकट काही कमी होताना आपल्याला दिसत नाही. अजित पवार यांच्याकडे धनंजय मुंडे यांची राजीनाम्याची मागणी याकडे आपण थोडं लक्ष देऊया. मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा द्या असं मराठवाड्यातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांनी मागणी केल्याची माहिती सूत्राकडून मिळत आहे. मराठवाड्यातील राष्ट्रवादीचे आमदार मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासाठी आग्रही असल्याची माहिती मिळत आहे. धनंजय मुंडे यांची आरोपी वाल्मिक कराड यांच्यासोबत असलेले जवळकीमुळे त्यांचा राजीनाम्याची मागणी केली असल्याची माहिती सूत्राकडून मिळत आहे. आमदारांनी अजित पवारांना नेमकी काय म्हटलं हे एकदा बघूया आपण. राष्ट्रवादी काँग्रेसच्या मराठवाड्यातील आमदारांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे धनंजय मुंडे यांचा राजीनामा द्या अशी मागणी केल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे. आगामी काळात मराठा समाजाचा रोषाला समोर जावं लागू नये, त्याचबरोबर ही एका अधिकाऱ्यांची मोडीत काढावी अशी मागणी मराठवाड्यातील राष्ट्रवादीच्या आमदारांनी अजित पवार यांच्याकडे ही माहिती दिली आहे. विशेष म्हणजे तपास पूर्ण होईपर्यंत धनंजय मुंडे यांची मंत्रिपदावरून दूर राहावं अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार प्रकाश सोळंके यांनी याआधी देखील केली आहे. वाल्मिक कराड हे धनंजय मुंडे यांच्या निकटवर्ती आहेत. या प्रकरणात पूर्ण तपास होईपर्यंत आणि आरोपांनी शिक्षा होईपर्यंत धनंजय मुंडे यांना मंत्रिपदापासून दूर राहावं, नाहीतर पक्षश्रेष्ठींनी त्यांना काढावं असं प्रकाश सोळंके माध्यमांशी कॅमेरासमोर म्हणाले आहेत. मराठवाड्यात अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे एकूण 5 आमदार आहेत. त्यामध्ये बाबासाहेब पाटील, संजय बनसोडे, राजू नवघरे, राजेश विटकरे आणि प्रकाश सोळके यांचा समावेश आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.